नमस्कार शेतकरी मित्रांनो, सप्टेंबरच्या अनुदानाची अद्याप देखील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे मराठवाडा विभागामध्ये, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये. बघा नेमकं काय आहे, जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगरचा आपण जर विचार केला तर जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात चार महिन्यांचा खरीप हंगामातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जून, जुलै व ऑगस्ट महिन्यात नुकसानीची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केल्याचा दावा सरकारकडनं करण्यात येत आहे. तर सप्टेंबरच्या उत्तरार्धात झालेल्या नुकसान भरपाईसाठी शासनाने अध्यादेश जारी केलेला नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जे सप्टेंबरमध्ये जी काही नुकसान भरपाई झाली होती, नुकसान झालं होतं, त्याच्यासाठी अजून देखील अध्यादेश लाग आ काढलेला नाही आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचं लक्ष आता त्या पैशांकडे वेधलं गेलं आहे की कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील. आता एकतीस ऑक एकवीस ऑक्टोबरपर्यंत नऊशे कोटी रुपये वाटप झाल्याचा सरकारचा दावा आहे. जूनमधील नुकसान व मदत कशी झाली तर तालुका छत्रपती संभाजीनगर आणि पैठण आणि सोगाव बघा याच्यामध्ये शेतकरी एक सत्तेचाळीस आणि एकशे तेवीस सहा हजार मदत मिळाली आहे एका शेतकऱ्याला जूनमधील नुकसान भरपाईसाठी. तर पैठणमध्ये चार लाख त्र्याहत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले आहेत आणि सोनगावमध्ये की अकरा लाख बावीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले आहेत. ऑगस्ट नुकसान भरपाईसाठी मदत किती मिळाली आहे? कन्नड आणि सोयगाव असे दोन तालुके ऑगस्टमधील नुकसान भरपाईसाठी होते. शेतकरी त्याच्यामध्ये होते अठराशे शहाऐंशी आणि सोयगावमध्ये होते सत्तावीस. तर या अठराशे शहाऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर लाख पंच्याऐंशी हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर झाले. तर दोन लाख शहाण्णव हजार अजून पै सोयगाव या क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळाले आहेत. आता नऊशे कोटींचं जे काही वाटप झाले, मराठवाड्यातील सुमारे बत्तीस लाख हेक्टर पिकांचं नुकसान झालं. भरपाई म्हणून शासनाने चार टप्प्यात मदत जाहीर केली. तीन टप्प्यातील मदत दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असा दावा शासनाने केला होता. ऑगस्ट वीस ऑ ऑगस्ट वीस ऑक्टोबरपर्यंत अतिवृष्टीग्रस्तांना शासनाने एकतीसशे ब्याऐंशी कोटींची मदत मंजूर केली असून त्यापैकी नऊशे कोटी एकवीस ऑक्टोबरपर्यंत वाटप झाले असल्याचा शासनाचा दावा आहे. पण ही मदत जी आहे ती मदत खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरंच ट्रान्सफर झालेली आहे का? तर अद्याप देखील बहुतेक शेतकरी याच्यासाठी वाट पाहत आहेत की कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही ट्रान्सफर होईल. पण शासन जे आहे ते शासन आणि devendra fadnavis devendra fadnavis म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जी काही रक्कम आहे ही रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. पण शेतकरी म्हणतात की ही रक्कम अजून आमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेली नाही आहे. आणि त्यासाठीच आता नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो काही विदर्भ दौ मराठवाडा दौरा आहे, त्या मराठवाडा दौऱ्यामध्ये मराठवाडा दौऱ्यामध्ये डायरेक्टली शेतकऱ्यांना ते विचारणार आहेत की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का नाही, का फक्त शासन शासन जे आहे ते फक्त डिंगे मारते, पैसे आले का नाही हे तुम्ही सांगा. आणि ते ज्यावेळेस सत्य बाहेर येईल त्यावेळेस परत एकदा उठाव त्याच्यावर होणार आहे मित्रांनो.